मित्रांनो, दोन हजार ते चोवीसचं पुसेगावचं मैदान हिंदकेसरीचा मानकरी, आज पेडगावचं मैदान हिंदकेसरीचा मानकरी. एक बैल त्याच्या करिअरमध्ये एवढ्या मोठ्या मैदानात हिंदकेसरी एक नंबर घेऊन होतो, काय सांगाल?
ना आता काय, तो त्याच्या जोरावर पळतो. त्यांनी थारचा मानकरी दोन हजार तेवीसला केला, चोवीसला येणाऱ्या पुसेगावचा मैदानाचा एक नंबरचा मानकरी केला आणि आत्ता चोवीसचा एंडचा जो डिसेंबरचा म मैदान होता तेव्हा लखनजीने हरण्याची कुठेतरी तास चेंज झाल्यामुळं मला घरी जावा लागला. पण एवढ्या दुःखाने मी घरी गेलो की सेमी फायनल बघायला मी घरी पोचलो, म्हणजे किती स्पीडमध्ये मुंबईला गेलो असेल तुम्ही समजा. पोरांच्या हातातून चुकी झाली सोडण्याची, ती चुकी मी मान्य केली, पण मी असं ठरवलेलाच होता की हिंदी केसरी मैदानाला कुठेशीन तरी वापस हरण्याला कमबॅक करू आणि तो दिवस आजचा पेडगावचा आला.
हां, म्हणजे हरण्या दरवर्षी तुम्हाला एक चांगलं गिफ्ट देतोय, तेवीस, चोवीस आणि पंचवीस.
पंचवीस पण दिला आणि गेल्या वर्षी पण भुंगाच्या आणि हरण्याची गाडी चांगल्यापैकी पळाली होती, पण कुठेशीन तरी भुंगाच्या मालकाने भुंगाला लेट मैदानात आणल्यामुळं आमच्या हातातून तास मिसिंग झाला. दोन नंबर तासाला गा आपली गटाला गाडी पळणार होती, ती चौदाव्या गटात पळाली आणि ती शेवटला सेमी आम्हाला लखनच्या आणि बकासूरच्या याच्यात ती हार झाली. पण तुम्ही बघितली असेल, अप्रतिम गाडी पळाली ती.
हा गाडी
बारीक ड्रायव्हरच होता, पण बारीक ड्रायव्हरला विश्वास होता की गाडी आपण फायनलला लावू शकलो असतो, पण आज तीच बारीक ड्रायव्हरनी गाडी शिरसवली रायफलानी हारण्याची एक नंबर करून दिला. मला आनंद वाटला. शेवटला मला आज आनंद म्हणजे एवढा झाला की मी बारीक ड्रायव्हरला खांद्यावर घेऊन त्याचा मान सन्मान केला.
अपेक्षित होतं, कारण जे गुरसाळेचं मैदान होतं, आपण रंगीत तालीम म्हणायचो, त्यात कमालीचा वेगानं गाडी पळालेली.
ही रंगीत तालीम माझी हिंदकेसरीच्या एक मैदान आधीच असतं, कारण तुम्ही बघितलं असेल की घरणिकीचा राजा पण ज्यावेळेस पुसेगावला एक नंबर केला होता त्याच्या आधी मी मायणीला एक नंबर ती गाडी केली होती आणि तीच गाडी उचलून आणून तोच ड्रायव्हर आणि पुसेगावला एक नंबर केला. तसाच गुरसाल्याला एक नंबरचा मानकरी हरण्या झाला, तीच गाडी तो ड्रायव्हर आणून पेडगावला एक नंबर केला. हीच रंगीत तालीम कुठंतरी चांगल्यापैकी होती.
नियोजन कसं झालेलं, म्हणजे गुरसाळ्याची रिपीट गाडी आणायची होते, पण कसं असतं आता असं झालं की एक नंबर केला तर रिपीट गाडी पळेलच असं नाही.
नाही, गाडीला आपल्याला माहीत आहे का तीन फेऱ्याला गाडी कशी पलतं आणि गाडी मी याच्या आधी पण पलवलेली होती, पण गाडी हमेशा गुलालात, म्हणजे आज परत मला वाटतं चार का पाच मैदान शिरसोरी रायफलला झाले, एकही मैदान गुलाला वाचून तुटला नाही. त्याच्यामुळं एक कॉन्फिडन्स होता आणि आत्ताची जी गाडीचा वेग होता त्या वेगाच्या जोरावर मी तिला हिंदकेसरी पेडगावसाठी घेऊन आलो.
जवळजवळ हजार गाड्या आल्या होत्या, हजार आणि दोन हजार बैल, त्यात आपल्या बैलाचा बैलाचा प्रथम क्रमांक येतो हरण्याचा.
खूप वेगळी गोष्ट आहे, प्रत्येक बैलगाडी मालकासाठी इमोशनल गोष्ट आहे.
बैल हा पलतो यो माझ्या मुलाच्या नावासाठी पलतो. माझा मुलगा हयात नाही आहे, पण त्याचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात साहिल प्रतिष्ठान द्वारलीचा हरणे म्हणून प्रसिद्ध करून दिला. याच्यावर मला गर्व आहे त्याचा.
वा मित्रांनो, गर्व आहे. आणि जसं सांगितलं, प्रत्येक वर्षी प्रत्येक वर्षी बैल ह्यांना एक आठवण देतोय. तेवीसला दिली, चोवीसला दिली, पंचवीसला दिली. पुढचं नियोजन कसं राहणार? आत्ता तर आनंदच असणार आहे सगळ्या पूर्ण अख्ख्या तुमच्या टीमचं. बघू शकता, टीम आहे तुमची, टीमचं मोठं यश आहे.
टीमचं यश म्हणजे आज मला लास्टला बस करून यावा लागला आणि तरी पण फोर व्हीलर हो बस बस घेऊन आलेला आहे. कारण कुठेशीन तरी त्यांना हिंदकेसरीचं मैदानाचा मुलांना मोह आवडत नव्हता. कोणत्या तरी फोर व्हीलर आणून कुठेशीन तरी कोणती वाईट घटना व्हायला नको, त्याच्यामुळे मी तो निर्णय सांगितला की तुमच्यासाठी बस करून देतो, तुम्ही बसमध्ये या. तरी पण मुलं जशी होली तशी अशा दहा पंधरा फोर व्हीलर आज या मैदानाला सज्ज आणि एक बस आलेली आहे.
बरं, मी मित्रांनो जास्त वेळ घेत नाही, बैल पळून आलेला आहे आणि खूप इमोशनल मुवमेंट आहे त्यांची. तर बैलाला विश्रांती देऊ. ह्याच्याबरोबर पळाला ग आपलं शिरसवडीचं रायफल, त्याला भेटूया आणि जाणूया बरंच काय. हरण्याचं मालकाचं मत काय बघितलं आपण. आता हरण्याबरोबर कोण पळालं तर पळाला रायफल. आणि मागच्या मैदानातच मुलाखत घेतलेली. एक मोठ्या मैदानात पुन्हा एकदा मोठं यश, हिंद केसरी पेडगावच्या मैदानात बैल झाला हिंद केसरी. दादा
नमस्ते, बोला.
हा, हिंद केसरी झाला म्हणलं पुन्हा एकदा एक नंबर करून हिंद केसरी यांना मोठी गोष्ट आहे.
हो, जा झाला की हिंद केसरी. हो, बरोबर आहे.
होय, नियोजन त्यावेळेसच झालेलं. गुरसाळ्याचं जे मैदान झालं त्यात एक नंबरचं मानकरी, जसं मी त्यांनाही विचारलं त्यावेळेसच ठरलं होतं.
त्या दिवशीच पायरा झाला होता.
होय,
हम्म.
कसं आहे, ज्या ज्यादा आता बैलगाड्याच्या शर्यतीत संख्या जा जादा झाली, त्यात टिकणं खूप अवघड आहे.
टिकणं अवघड आहे आणि पैरं शक्यतो करून जी गाडी पळते तिने पळवली पाहिजे.
हम्म. कारण काय होतंय, रिपीट पायरा होत नसल्यामुळे थोडंसं बैलांना अडचण येते का?
हो, अडचण येते की.
हम्म, हम्म.
हरण्याची ही जोडी पळल्यावर या बैलाला कटाळा येत नाही दोन्ही पण बैलाला.
काय सांगाल हरण्याविषयी?
नाही, हरण्याविषयी पण रायफलविषयी पण ही दोन्ही जर गाडी पळली तर बैलांना कटाळा येत नाही पळायला अजिबात.
का, का काय तुमचं काय निरीक्षण आहे?
निरीक्षण म्हणजे गाडी सुती पळती दोन्हीच्या दोन्ही, कोण कोणाला ढकलत नाही, इकडं नाही तिकडं नाही काय नाही, सुटली की बडवत जे आणायची ते, त्यामुळं गाडी सुती पळती.
हम्म, हम्म. हम्म. आणि क- महत्वाचं म्हणजे गाडी पळताना लेट पळ पळली होती. किती वेळा फेऱ्यात पळ पळाली?
अहो, पंच्याण्णव म्या गटात पळली गाडी.
हा, त्याच्यानंतर लगेच सेमी.
हम्म. लगेच सेमी, लगेच फायनल.
हा, त्या
आणि चार पाताव झालं बैलाला, गाडी सुटून गेली अर्धा किलोमीटर,
हम्म हम्म.
अर्धा किलो.
अर्धा किलोमीटर.
पण अं, तरी रायफलनं केलं काम, जे करायचं ते केलं.
केलं केलं.
होय. आता हा विजय कुणाला समर्पित कराल? कारण
हा विजय आमची पूर्ण टीम, बैलाच्या मागे जी टीम असती पूर्ण, त्या टीमला विजय समर्पित करणार.
टीम बारीक ड्रायव्हर जे अं, गाडी हाणणं ह्याच्याविषयी काय सांगाल?
बारीक म्हणजे बारीकच आहे तो, मनाय बारीक आहे पण <laughs> बारीक म्हणजे बारीकच आहे तो.
हम्म. कर्तृत्वानं मोठे आहेत.
कर्तृत्वानं मोठा आहे आणि बारीक आहे, बारीक ड्रायव्हर रायफल आणि हरण्या ही त्रिकूट आहे.
त्रिकुट आहे.
हा.
ह्याच्या अगोदर अं, आपण गुरसाळ्यात अं, ही गाडी पळालेली अं, आणि प्रथम क- क्रमांक केला, त्याच्या अगोदर काय राहिलेलं आहे कुठं कुठं?
त्याच्या अगोदर मी पाच मैदानं सलग राहिली गाडी, जवा जवा घातली त्यावेळेला गुलालात गाडी, अजून एकही दिवस मार खाल्ला नाही.
हा, हे बघा, ह्या ह्या फायनलच्या निमित्तानं चांगला मुद्दा सांगताय. गाडी पळाली, एक नंबर केला तर ती रिपीट आणली पाहिजे, पण आता दिसत नाही कारण आपण लगेच पायरा तोडतोय.
नाही नाही, रिपीट हाणलीच पाहिजे, कारण आम्ही आता हे मला वाटतं सहावं मैदान आहे आजचं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
गाडी दररोज म्हणजे हायच गुलालात आहे शंभर टक्के.
बर
एकदा दोन नंबर झाला आहे, दोन वेळा एक एक नंबर झाला आणि एकदा तीन नंबर झाला आहे.
बर. आता उद्या आदतचं मैदान पळणार?
पळणार की आदतला उद्या.
उद्या बी पळणार. चालेल. पायरा म्हणजे रिपीट गाडी असणार आहे का?
हाय तोच पायरा असणार गुरसाळमधलाच.
आहेत. बर. जसं गुरसाळ्यात अ, सलग अ, दोन दिवस पारितोषिक केलेलं, अ, एक नंबरचे पारितोषिक घेतलेलं. तुम्ही काय सांगाल? तुम्ही काय सांगाल? नाही, काहीच नाही.
हम्म.
काय तर आनंद आहे, आनंद आहे.
आनंद आहे.
काय करता रायफल बरोबर तुम्ही?
हा, काय नाही, नुसतं देखरेख बघा न्यायची.
नियोजन करा. पण कसं आहे, तु तु नियोजनाच्या भाषेत तुमच्यासारखं अं, व्यक्ती बैलगाड्यात कमी आहेत.
नियोजन बादशाह आहे.
लेंगा पॅन्टवाले, टोपीवाले. काय सांगाल, कशी आहे बैलगाडा शर्यत? हजार हजार गाड्या आहेत या- यायला लागले.
कारण लय दिवसापासून आहे या क्षेत्रात.
होय, किती वर्ष?
हा, पाक मुंबई पुण्यापासून आहे.
नाही, पण किती वर्ष झाली?
अहो, पाक लॉकडाऊनच्या आधीपासून त्याच्या लय आहे.
अं, बंदी प- होय.
बंदीत मुंबईतच होतो खेळायला.
काय सांगाल रायफल विषयी? निगा राखताय तुम्ही?
चांगले आहे रे बा.
मारतो,
मारतोच सगळ्याला इथं, घरी काहीच नाही करत.
राग आहे. होय. मैदानातला रायफल आणि घरचा रायफल फरक सांगा.
लय फरक आहे. बारकी पोरं घरी असते.
तुमचं नाव सांगा.
जाधव मानसिंग नाम.
बर. बघा मित्रांनो, जे पेडगावचं उपण मैदान झालं, महाराष्ट्रातून नव्हे महाराष्ट्राच्या बाहेर बाहेरून बैलगाड्या इथं आल्या पळाय, त्या मैदानात एक नंबरचं पारितोषिक घेतलं द्वारलीचा हरण्या आणि शिरसोडीची रायफल. ड्रायव्हर होते बारीक ड्रायव्हर. आणि अशा पद्धतीनं नवीन हिंद केसरी जोडी महाराष्ट्राला भेटली आहे. धन्यवाद.